सगळ्यात मोठा वाटतं हा मोर्चा आहे ना?
भारत के संविधान रहते हुए जनता आंदोलन मोर्चे कर रही है.
जय उमेद, जय उमेद. माझं नाव
थोडं बाजूला. नाही, तुझा हात.
जय उमेद, जय उमेद. आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, आता तुमच्या सगळ्यांचा आवाज आणि तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलचे लाईट प्रकाश मी बघितलेला आहे.
या ठिकाणी मोठी मीडिया फिरली आहे, येते नाही.
आता मोबाईल खाली घ्या.
ते आहे ना.
किती भेटतं मग तुम्हाला?
ते
आज आपण
शिकवा
थोडं बहुत मिळते.
आम्हाला, शिकवा, आम्ही व्ही I P बंदोबस्त करतो.
देवाभाऊच्या लाडक्या बहिणी सगळ्या या ठिकाणी जमलेल्या आहात. अनेक आपल्या मागण्या संदर्भात, खास करून उमेदच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून आपल्या ज्या काही समस्या होत्या, अडचणी होत्या, त्या अडचणी संदर्भात संघटनेला वारंवार माझ्याकडे पाठपुरावा केला होता. आणि जेव्हापासून देवाभाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये पुन्हा आलं, तेव्हापासून या संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या अडचणी होत्या त्या त्या अडचणीवर मार्ग काढण्याचा प्रयत्न संघटनेच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न केला. खास करून आज या आपल्या आंदोलनासाठी भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र आणि जे मगाशीच आंदोलनात येऊन गेले आणि सातत्यानं आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभे राहणारे मंगेशजी चव्हाण साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत माझे दुसरे मित्र सन्माननीय अभिजित पाटील, आमच्या माढ्याचे आमदार आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खास करून उमेदचे सीईओ सागर साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत उपस्थित असणारे सगळे अधिकारी, या सगळ्यांचं स्वागत करत असताना खास करून आपल्या संघटनेच्या अध्यक्ष निर्मला शेलार पाटील, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
एक दुसऱ्या आमच्या मालुताई देशमुख हे आपल्या कार्यकारिणीचे अध्यक्ष, रुपेश मरचडे उपाध्यक्ष, त्यासोबत संदीप दाभाडे कोषाध्यक्ष आणि बाळासाहेब सरोदे सचिव. आणि या सगळ्या प्रक्रियेतला त्यांनी आता आपण शासनाने घेतलेले निर्णय आपल्या समोर वाचून दाखवले. त्यांनी सांगितलं माणूस बडा पक्का आहे. प्रभाकर गावडे यांच्या सोबत उपस्थित असलेले सगळेच पदाधिकारी आणि या संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळ्यांचे या ठिकाणी मी स्वागत तर करणार नाही, कारण आंदोलन करण्यासाठी स्वागत नसावं, असं आंदोलन करण्याची पुन्हा वेळ येऊ नये. पण मी आपल्या सगळ्या बहिणींना एक गोष्ट सांगेन, तुमचं आंदोलन किंवा तुम्ही आमच्याकडे या मागणीच्या अनुषंगाने आलात, तुम्ही आज पोचला, पण तुमच्या देवाभाऊनी मला काल सकाळी बोलवून सांगितलं होतं की आपल्या ग्रामीण भागातल्या आपल्या उमेदच्या ज्या भगिनी आहेत यांच्या काय अडचणी संदर्भात या बहिणी आपल्याकडे येण्याची शक्यता आहे, तर तातडीने बैठक घेऊन या प्रश्नाच्या संदर्भात त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना न्याय देण्यासाठी आपल्याला जे करता येईल ते आपण तातडीनं करा, असं तुम्ही पोचायच्या अगोदर देवाभाऊनी मला आदेश दिलेला होता, मला सांगितलं होतं. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं नागपूरच्या आमच्या लाडक्या बहिणी काल गेल्या होत्या, आपणही गेला होता देवाभाऊंच्याकडे, आणि तुम्ही तिथून गेल्यानंतर दहाव्या मिनिटाला मला त्यांनी निरोप दिला आणि मी दहाव्या मिनिटाला त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांनी या प्रश्नासंदर्भात तातडीनं या महिला भगिनींना न्याय देण्याची भूमिका आणि आपण जे उमेदचे सगळे सहकारी बांधव आहे या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. आता आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या ज्या काही आपल्या मागण्या होत्या त्या मागण्या संदर्भात मला वाटतं गावडे साहेबांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, कुठल्या वेळी काय घडणार आहे आणि गावडेजींना काय अपेक्षित आहे, संघटनेला काय अपेक्षित आहे आणि समोर बसलेल्या आमच्या लाडक्या बहिणींना काय अपेक्षित आहे, या संदर्भात त्यांनी त्यांची भूमिका मांडली. खास करून या महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती जीवनोन्नती अभियान म्हणजे उमेद, उमेदच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात बिहार आणि झारखंड राज्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं आपल्या महाराष्ट्रातल्या या कर्मचाऱ्यांना त्या अनुषंगिक निर्णय घ्यावा आणि त्याचा जी अंमलबजावणी त्या त्या राज्यामध्ये झाली तशाच पद्धतीची कर्मचाऱ्यांना, बरोबर ना, होय ना, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आपण निर्णय घ्यावा. मी आजच तातडीनं आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. झारखंड आणि बिहार राज्यामध्ये कशा पद्धतीनं त्या कर्मचाऱ्यांना सेवा दिली जाते, त्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीनं मदत केली जाते याचा तातडीनं अहवाल आपण जाऊन मागून घ्या आणि आपण त्या अनुषंगानं या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीनं शासनाकडून मदत करता येईल ते आपण मदत या निमित्तानं करू, अशा पद्धतीची पहिली भूमिका आपण या ठिकाणी घेतली. दुसरी भूमिका, आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं गाव आणि प्रभाग स्तरावर उमेद अभियानातील आमच्या ज्या समुदाय संसाधन व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना ग्राम सखी या नावानं संबोधण्यात यावं. मी आज जाहीर करतोय, उद्या सकाळी दहा वाजल्यापासून माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी ग्राम सखी म्हणून संबोधल्या जातील.
स्वागत उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
आणि या सगळ्या आमच्या ग्राम सखी, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी, या सगळ्या बहिणींनी आणि आपण सगळ्या ह्या आमच्या लाडक्या बहिणींनी एक मागणी केली होती की आम्हाला आमचा काहीतरी ओळख असावी, आम्हाला काहीतरी अंगणवाडीच्या सेविकांना किंवा अन्य ठिकाणी गणवेश असतो, त्या पद्धतीचा गणवेश.